जिल्हा परिषद अध्यक्ष चषक केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा पाळेपिंपरी येथे उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद अध्यक्ष चषक अंतर्गत केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाळेपिंपरी येथे मोठ्या उत्साहात व खेळाडू वृत्तीने पार पडल्या. या स्पर्धेत नांदुरी केंद्रातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदुरी, सप्तशृंगीगड, कातळगाव, गोबापूर, दरेगाव, सिंधीपाडा, मोहनदरी, आठंबे, सादडविहीर, मार्कंड पिंपरी, पाळेपिंपरी, चिखलीपाडा, खांडवीपाडा या शाळांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाला अभोणा बीट विकास विस्तार अधिकारी आदरणीय संजय चव्हाण साहेब, नांदुरी केंद्राचे केंद्रप्रमुख सुभाष राऊत तसेच अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कळवण तालुका अध्यक्ष धनराज गवडी प्रमुख उपस्थित होते. यावेळी सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, पाळेपिंपरी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, ज्येष्ठ नागरिक माननीय भरत गायकवाड, सह्याद्री मंडप डेकोरेशनचे पप्पू गायकवाड, ग्रामस्थ, तरुण विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी नांदुरी केंद्रातील शिक्षक वर्ग तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाळेपिंपरी येथील सर्व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी विजेत्या व सहभागी खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांमध्ये क्रीडावृत्ती, शिस्त, संघभावना वाढीस लागली असून ग्रामीण भागातील गुणवत्तेला व्यासपीठ मिळाले असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. विभागीय संपादक पुंजाराम खांडवे.